सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार गोपीचंद पडळकरांचा अधिकाऱ्यांना नवा फर्मान, अधिकाऱ्यांनी नेमणुकीच्या गावी राहणे आवश्यक. आज जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी नागरिकांची कामे वेळेत होत नसल्याच्या काही तक्रारी आमदार पडळकर यांच्याकडे आल्या होत्या. याच अनुषंगाने आमदार पडळकर यांनी सांगितले की ज्या अधिकाऱ्यांच्या ज्या गावात नेमणूक झाली आहे त्या गावात राहणे आवश्यक, पण काही अधिकारी नेमणुकीच्या गावी न राहता सांगली, कवठे महांकाळ अन्य गावी राहतात. आता यापुढे असे चालणार नाही. ज्या गावात त्यांची नेमणूक झाली आहे, जिथे तुमचे कामकाज चालते तेथे त्या गावात कार्यक्षेत्रात राहणे आवश्यक आहे. नागरिकांना कामासंदर्भात कोणताही त्रास होऊ नये याची खबरदारी येत्या काळात मी घेणार आहे. तालुक्यातील जनतेने मला काम करण्यासाठी आमदार म्हणून निवडून दिले आहे, यासाठी मी जनतेसोबत राहणार आहे. अधिकाऱ्यांनो, चांगले काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे राहू, असे मत आमदार पडळकर यांनी व्यक्त केले. चला तर मग पाहूया आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले.
अधिकारी लोकांना आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे, जे कोणी सांगलीत राहत असेल, पूर्वी कुठं कवट्याला राहत असेल तर त्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जिथं नेमणूक दिलेली आहे, जिथं तुमचं कामकाज चालतं, तुमचं जे कामकाजाचं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही येऊन राहिलं पाहिजे. तुम्ही आता पूर्वीची परिस्थिती जतची समजू नका. जतमध्ये आम्हाला फक्त लोकांचं काम पाहिजे, लोकांना कुठल्याही कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्यासाठी मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळं लोकांची काळजी घेणं, लोकांना त्रास न होऊ देणं आणि लोकांची कामं सुलभ करणं यासाठी मी लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे सगळ्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळेजण तुमच्या नेमणूक दिलेल्या ठिकाणी तुम्ही सगळे राहण्याची व्यवस्था करा. इकडं तिकडं काही पळापळी करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि अधिकाऱ्यांना माझी सूचना आहे की तुम्ही चांगलं काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे.